जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
Basically आपलं ज्या वेळेला सूर्योदय आणि सूर्यास्त आहे त्याच्या
चिरमूल्यांना जपुया. साधन पंचक प्रियतम पंच प्राणाहुनी मम हे जीवनदाता. ओम जय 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 गुरुराय. सोना माता शिवानंद सुत गजाननान.
परमसद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
परमसद्गुरु श्री गजानन महाराज की जय. मी आदरणीय कर्णोत्तर परिवारातील श्री SP Jawalkar सरांनी या स्पर्धेची मुहूर्तमेढ रोवली. अभिमानाची गोष्ट म्हणजे आजवर या व्यासपीठाने 12 ते 13 हजार बालवक्ते समाजाला दिले आहेत. यावर्षी देखील सुमारे 400 स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला. 5 वर्षापूर्वीच्या एका स्पर्धकाचे भाषण तर यूट्यूबवर 50,000हून अधिक लोकांनी पाहिले आहे. इतकी या स्पर्धेची व्याप्ती वाढली आहे. विश्व फाउंडेशन शिवप्रिय अक्कलकोट यांच्या शिक्षण विभागांतर्गत चालणारी ही स्पर्धा राज्यातील जिल्हा स्तरावरील सर्वात मोठी स्पर्धा आज मानली जाते. आज आपल्यामध्ये या स्पर्धेचे यावर्षीचे प्रथम पारितोषिक विजेते उपस्थित आहेत. मी त्यांना सविनय विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे आणि आपला यथोचित सन्मान स्वीकारावा. श्री जवळकर सर.
30 वर्षापासून, म्हणजे पहिल्या वर्षी पूजनीय श्रीकांत महाराजांनी ह्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित सूचित केलं होतं. एका विद्यार्थिनी तिची यूट्यूब बनवली 5 वर्षापूर्वी, तिचे 50,000 व्ह्युअर आहेत. माझं हे इथं सांगण्याचं प्रयोजन एवढंच की विश्व फाउंडेशनच्या यानंतर जे विद्यार्थी इथं येऊ शकले त्यांचा आनंदच आहे, परंतु जे येऊ शकले नाहीत त्यांना 8 ते 10 गटामध्ये वीरा चांदोडकर हिने सुद्धा प्रथम क्रमांक पटकवलेला आहे.
आजच्या दिनानिमित्त काय सांगाल? आज छत्रपती संभाजी
आजच्या छत्रपती संभाजीनगरच्या या पवित्र भूमीमध्ये परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या बोधप्राप्ती दिनाचा कार्यक्रम आपण आज इथे संपन्न केला. जगभरातनं आजचा दिवस साजरा होतोय. तब्बल 40-45 देशांमधनं आज अग्निहोत्र आचरण करता हा दिवस साजरा करणार आहेत. आणि हा दिवस महत्त्वाचा आमच्यासाठी याच्यासाठी आहे की आजच्या दिवशी परमसद्गुरूंना त्यांच्या ईश्वरी कार्याचा बोध झाला आणि त्यांचं जीवन व त्यांची जीवनाची जी काही इच्छा आहे ती त्यांनी प्रगट केली. आणि त्यात ते असं म्हणतात की संपूर्ण जीवन हे लोककल्याणासाठी, धर्मसेवेसाठी आणि गुरुसेवेसाठी त्यांना प्राप्त झालं आणि त्या कार्यासाठी त्यांनी संपूर्ण जीवन समर्पित केलं. तो आजचा हा महत्त्वाचा दिवस आहे. आणि ह्याच दिवसाच्या नंतर अग्निहोत्राचं प्रकटन झालं आणि आज जगभरामध्ये लोक अग्निहोत्र करतायत. त्यामुळे 24 डिसेंबरचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
अग्निहोत्रीबद्दल काय सांगाल? अग्निहोत्री.
अग्निहोत्र ही सनातन धर्माची किंवा वैदिक परंपरेची मूल उपासना आहे. आणि अग्निहोत्रामध्ये सृष्टीचं जे तालचक्र आहे, सूर्योदय सूर्यास्त ऊर्जाचक्र म्हणून ज्याला आपण, याच्यामध्ये आपलं मन, शरीर व आत्मा तिन्ही सम्मिलित होण्याची ही प्रक्रिया आहे. आणि नित्य अग्निहोत्र केल्याने काय होतात की मनामध्ये असलेले सगळे नकारात्मकता कमी होणे, त्याबरोबर ज्याला आपण षटचक्र म्हणतो अशा षटचक्रांच्या जागृती होणे व सर्व जे काही आपल्या नेगेटिव्हिटी ज्याला आपण नकारात्मकता म्हणून जीवनात कमी होणे आणि एक आनंदी, आरोग्यपूर्ण, समाधानी, परोपकाराने जगणारी व्यक्ती म्हणून आपली ओळख निर्माण करण्यासाठी जी उपासना आहे आणि या उपासनेच्या माध्यमातून वैश्विक ऊर्जेशी आपण एकरूप होतो, ईश्वरी ऊर्जेशी आपण एकरूप होतो आणि आपल्या हृदयामध्ये असलेली जी काही ईश्वर शक्ती आहे ती प्रकट होण्याला याची मदत होते. त्यामुळे अग्निहोत्र ही युगधर्म देखील आहे, अग्निहोत्र हा वेदांचा संदेश देखील आहे आणि मानव कल्याणासाठी दिलेला उपदेश देखील आहे.
आजच्या निमित्ताने भक्तांना काय आवाहन करणार?
आजच्या निमित्ताने मी सगळ्या भक्तांना हाच आवाहन करेन, जे मी आत्ता बाहेर बोलताना सगळ्यांना म्हणालो की मानव जन्माचा अंत हा स्वार्थाने जगण्याने कधीच होणार नाही. मानवी उत्क्रांती व्हायची असेल, मानवी समाजाचं कल्याण व्हायचं असेल, आपल्या जीवनामध्ये आपल्याला परिपूर्णता प्राप्त करून घ्यायची असेल तर परमार्थाने जगावं लागेल, त्यागाने जगावं लागेल, तपश्चर्या करावी लागेल आणि लोककल्याणासाठी म्हणून जीवन आपल्याला मिळालेलं आहे ह्या सत्याचा स्वीकार करावा लागेल. आज आपण स्वकल्याणासाठी म्हणून आपण जर आत्मकेंद्रित जीवन जगत असू तर जीवनामध्ये फारसं यश मिळत नाही. आजही जरी आपण वळून जर इतिहासात बघितलं किंवा आजच्या समाजात जरी बघितलं की ज्या लोकांना आपण यशस्वी म्हणतो, आपल्याला आदर्श म्हणून म्हणतो, ती सगळी लोकं कोण आहेत? जी परोपकाराने जगत आलेली आहेत, जी लार्जर लोकांचं कल्याण व्हावं म्हणून विचार करून जीवन जगत आलेली आहेत. अशाच व्यक्तींना यश प्राप्त होतं, अशाच व्यक्तींना जीवन परिपूर्णता प्राप्त होते आणि अशाच व्यक्तींना आपण आदर्श मानतोय. त्यामुळे आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये आनंद पाहिजे, आरोग्य पाहिजे, आपला परिवार आपला सुखी व्हावा अशी आपली अपेक्षा जर असेल तर आपण देखील लोककल्याणासाठी म्हणून परोपकाराने जगण्यासाठी तयारी करायला पाहिजे आणि या सत्याचा स्वीकार करायला पाहिजे. अशी ह्या दिवशी मी सगळ्यांना आवाहन करेन की या सत्याचा आपण सगळ्यांनी स्वीकार करावा.
आता दिवसेंदिवस प्रत्येक वास्तूमध्ये असे नकारात्मक शक्तीचा प्रभाव प्रत्येक ठिकाणी जाणवतो आणि हे फ्लॅट सिस्टीम झाली, रो हाऊसेस झाले, तर हे अग्निहोत्रीचं जे प्रमाण आहे तर ते फारच कमी कमी प्रमाणामध्ये समाजामध्ये सुरू आहे. तर याबाबत काय म्हणाल तुम्ही?
मूल अग्निहोत्र ही जी काही संकल्पना आहे ना, ही काय आहे, ही विश्वभरामधनं जी ऊर्जा वहन होते त्याचं सगळ्यांचं ती बॅलन्स करते. त्यामुळे अग्नी हे तत्व काय आहे, अग्नी हे तत्व सृष्टीच्या सृजनाच्या आधी देखील होतं असं म्हणलं गेलं वेदांमध्ये की सहयज्ञ प्रजा सृष्टवा पूर्ववाच्य प्रजापती असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. त्यामध्ये असं त्यांचं म्हणणं आहे की अग्नी ही संकल्पना काळाच्या देखील आधी होती. म्हणजे आपण असं म्हणतो की काळ हा मानवी किंवा सृष्टीचा प्रत्यक्षदर्शी असा मानतो आपण, पण काळाच्या देखील आधी जी ऊर्जा होती, जी ईश्वरी ऊर्जा होती, ती अग्नि ऊर्जा आहे. आणि ती जेव्हा आपण आपल्या घरामध्ये अग्निहोत्राच्या रूपाने प्रकट करतो ना, तेव्हा कुठलीच बाकी नकारात्मकता घरात टिकून राहू शकत नाही. मग आपण म्हणाला तसं काही वास्तूला काही दोष असेल किंवा आपल्याला काही ग्रहामध्ये काही कुंडलीमध्ये दोष असेल किंवा बाकी काही जरी आपल्याला घरात नकारात्मकता जाणवत असेल, अग्नी त्या सगळ्यांचंच भस्म करतो आणि सकारात्मकता, प्रेम, सद्भाव, आनंद, उत्कर्ष, समृद्धी ह्या घरामध्ये निर्माण करतो. त्यामुळे अग्नी ही संकल्पना जोपर्यंत आपल्या घराघरामध्ये होती तोपर्यंत आपल्या ह्या भूमीमधून सुवर्णाचा धूर निघत होता. जेव्हा ती संकल्पना आपल्यापासून दूर गेली, आपण त्याला लांब केलं, आज आपण ह्या परिस्थितीमध्ये आहोत की आज अल्पायुषी, त्रस्त, ताणतणावात जीवन आपण जगतोय आणि ह्या भारतभूमीमध्ये जगतोय की जी संतांची, अवतारांची भूमी आहे. त्यामुळे अग्निहोत्राचा जर स्वीकार आपण घराघरामधनं केला तर परत तोच वैभवशाली देश, वैभवशाली परिसर आपण निर्माण करू शकू, अशी आमची सगळ्यांची इच्छा, अपेक्षा आहे. त्यामुळे त्याचा प्रचार करतोय.
पूर्वी संयुक्त कुटुंब होती, आता विभक्त कुटुंब पद्धती जास्त वाढत गेल्यामुळे ते थोडं प्रमाण कमी वाटतं, असं वाटत नाही तुम्हाला?
अग्निहोत्र ही व्यक्तिगत उपासना नाहीच आहे. अग्निहोत्र ही आपण केलेली विश्वासाठी प्रार्थना आहे. त्यामुळे आपण कुटुंब पद्धती आपण म्हणालात, कुटुंब पद्धतीमध्ये राहण्यासाठी जे काही घटक असतात ते जर असंतुष्ट असतील तर तो एकटा व्यक्ती देखील आज आनंदाने राहू शकत नाहीये. तो कुटुंबाबरोबर एकटा काय एकत्र राहणार आहे आनंदाने? त्यामुळे आज आपण बघत असाल की कुटुंब व्यवस्था मोडत चाललेली आहे, कुटुंब विभक्त होत चाललेली आहेत. त्याच्याही पेक्षा जास्त मानवी जीवनामध्ये असलेल्या समस्या स्वतः आपण किती वाढवलेल्या आहेत. म्हणजे आज मानस व्याधी यांचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे आज आपण एकटे देखील आनंदी नाही होऊ शकत नाही आहोत, तर परिवाराबरोबर काय आनंदी राहणार आहोत? त्यामुळे अग्निहोत्र करून पहिल्यांदा स्वतःला आपल्याला संतुलित करायला पाहिजे, आपल्याला परिवार आपला संतुलित करायला पाहिजे, मग आपोआप आपल्या आसपासचा समाज संतुलित होत जाईल. अशी अग्निहोत्राची मूळ बैठक आहे.
धन्यवाद.